प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेमध्ये अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाबाबत सीए कुणाल काबरा यांनी अर्थसंकल्प कसा फायदेशीर आहे याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया.
हा अंतरिम बजेट होता. इलेक्शन वर्ष आहे. इलेक्शन वर्ष असल्यामुळे, अंतरिम बजेट असल्यामुळे गव्हर्नमेंटला नवीन लोकप्रिय घोषणा करणं अलाउड नव्हतं. त्यामुळे निर्मला सीतारामन मॅडमला लिमिटेशन होत्या. तरी पण त्यांनी सरकारचं सध्या ज्या घटकांवरती विशेष लक्ष आहे, असं गरीब वर्ग, मध्यमवर्गीय, गरीब वर्ग, शेतकरी वर्ग, महिला वर्ग व तरुण वर्ग यासाठी या बजेटमध्ये नवीन नवीन अनेक स्कीम्स आहे किंवा ज्या जुन्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने पैसा वाढवलेला आहे. तसंच बजेटकडून सर्वात जास्त अपेक्षा असते मध्यमवर्गीय किंवा शहरी वर्गासाठी. त्यांना अपेक्षा असते गव्हर्नमेंट काहीतरी करेल आणि आपला टॅक्स कमी करेल. तर तिथं मात्र बजेटने पूर्णपणे निराशा केलेली. टॅक्स रेट कुठंच काही चेंज नाही केलेला आहे. फक्त ह्या वर्गासाठी सर्वात चांगलं काही काम केलं असेल गव्हर्नमेंटनी तर आहे की गव्हर्नमेंटनी वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी भरपूर फंड्स अलोकेशन वाढवले आहे. जवळपास 11% फंड अलोकेशन वाढवलं आहे. त्यामुळे त्या गोष्टीचा फायदा ह्या वर्गाचं म्हणजे ट्रेन्स वाढतील, एअरपोर्ट्स वाढतील, मोठे मोठे रोड्स बनतील, चांगले रोड बनतील, इलेक्ट्रिसिटी वाढणार आहे, सोलारसाठी भरपूर चांगला फंड अलोकेशन. त्यामुळे या मध्यमवर्गीयाच्या खिशात पैसा वाढेल आणि त्यामुळे यांचे उत्पन्न वाढेल. ही फार मोठी गोष्ट, चांगली गोष्ट या बजेटमध्ये गव्हर्नमेंटने केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करू. Thank you.